काम व काळचा प्रश्न आहे. ए, बी आणि सी क्रमाने एक काम 6, 9 आणि 18 दिवसात पूर्ण करतात. तिघे मिळून एक दिवस काम करतात आणि नंतर ए आणि बी दोघे जण काम सोडून निघून जातात. उरलेलं काम सी किती दिवसात करेल असा आपला प्रश्न आहे. तर पहा आपल्याला काय सांगितले, ए, बी आणि सी करतायत काम. आता एचं किती 6, बीचं किती 9 आणि सीचं 18. ओके, आता ह्या तिघांचा काढायचा लसावी. तिघांचा लसावी किती येतो, तर तिघांचा लसावी येतो 18. तुम्हाला मी लसावी मसावीचा व्हिडिओ टाकलेला आहे यूट्यूबवर, तुम्ही पाहू शकता. पहा 18 आला लसावी. आता पहा साइन त्रिक 18, 9 दुने 18, 18 एक 18. ह्या तिघांची करा बेरीज. तिघांची बेरीज किती येते, 6 येते. म्हणजे तिघे मिळून एका दिवसात 6 एवढं काम करतात. एका दिवसात 6 एवढं काम करतात. ते काय म्हटलंय, एका दिवसात म्हटलं ना. मग टोटल काम किती आपल्याकडं 18 आहे. म्हणजे 18 वजा जर आपण 6 केले तर किती उरलं, 12. म्हणजे उरलेलं काम किती आहे, 12 आहे. उरलेलं काम किती आहे, उरलेलं काम आहे 12. ठीक आहे, मग हा सी करतोय ना उरलेलं काम, मग सी उरलेलं काम करतोय म्हणजेच काय करायचं, सीचं आता 12ने काय करायचं, सी एका दिवसात काम किती करतोय, 1 एवढं करतोय, म्हणजे 12ला काय करायचं, 1 न भागायचं. 12ला जर आपण 1 न भागलं तर 12 उत्तर येईल. म्हणजे सी किती दिवसात काम करेल, तर 12 दिवसात करेल. 12 दिवस कुठे दिसते, ऑप्शन नंबर 3 मध्ये.